Sadi घातल्यानंतर तुमचे दंड जाड दिसतात का, खांदे मोठे दिसतात का, चेस्टचा भागसुद्धा जाड दिसतो का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. साडीमध्ये बारीक दिसण्यासाठी ब्लाऊज कसा असावा, ब्लाऊजच्या बाह्या कशा निवडायच्या, गळ्याचे पॅटर्न कोणते निवडायचे, ब्लाऊजची फिटिंग कशी असावी, त्यावरती दागिने कसे निवडायचे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ज्यांचा खांद्याचा भाग थोडासा मोठा असेल, दंड थोडेसे मोठे दिसत असतील किंवा चेस्टचा भाग थोडासा मोठा दिसत असेल, अशा मुली किंवा महिला ज्या असतात त्या Sadi नेसल्यानंतर थोड्याशा बुजल्यासारख्या वाटतात. बघायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही साडीवरचा ब्लाऊज स्टिच करून घेताना काही टिप्स फॉलो केल्या किंवा काही गोष्टी लक्षात ठेवून जर ब्लाऊज शिवून घेतला तर तुम्ही ब्लाऊजमध्ये स्लिम ट्रिम दिसण्यासाठी आणि बारीक दिसण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. तर जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि ब्लाऊज शिवताना कोणत्या टिप्स आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत हे बघूया. नंबर 1, ब्लाऊजच्या स्लीव्ज. आता जर तुम्हाला साडीमध्ये बारीक दिसायचं असेल, तुमचे दंड थोडेसे बारीक दिसावे असं जर वाटत असेल तर ब्लाऊजच्या स्लीव्ज शिवताना शक्यतो फुल स्लीवचे ब्लाऊज तुम्ही स्टिच करून घ्या. कारण काय होतं, जेव्हा आपण फुल स्लीवचे ब्लाऊज घालतो तेव्हा फुल स्लीवच्या ब्लाऊजमध्ये आपले जे हात असतात ते बारीक दिसतात आणि उंचसुद्धा दिसतात आणि यामुळे आपले हात हे बारीक असल्यासारखं दिसतं आणि ओव्हरऑल आपली पर्सनॅलिटीसुद्धा बारीक आणि उंच असल्यासारखी दिसते. त्यामुळे तुम्ही फुल स्लीवचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. आता फुल स्लीवचे ब्लाऊज जेव्हा आपण वेअर करतो तेव्हा हात दुमडण्यासाठी काही वेळ आपल्याला कठीण जातं. ब्लाऊज स्टिच करण्यासाठी तुम्ही स्ट्रेचेबल फॅब्रिकचा यूज करा. यामुळे काय होतं, तुम्ही इझिली हात फोल्डसुद्धा करू शकता आणि दिवसभर तुम्ही Sadi नेसणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबलसुद्धा वाटतं. आता सध्या क्रॉप टॉपची सुद्धा खूप फॅशन आहे. बऱ्याच मुली साडीवरती क्रॉप टॉप घालतात आणि ते खूप सुंदर दिसतं आणि हे ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे. अशा प्रकारे तुम्ही साडीवरती मिक्स अँड मॅच करून क्रॉप टॉपसुद्धा यूज करू शकता. आता जर तुम्हाला फुल स्लीवचे ब्लाऊज आवडतच नसतील तर तुम्ही कोपऱ्यापर्यंत ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. आता कोपऱ्या हे ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर दिसतात आणि यामध्ये तुमचे हातसुद्धा बारीक दिसतात. बघत आहात, माझा हा ब्लाऊज कोपऱ्यापर्यंत आहे आणि यामध्ये माझे दंडसुद्धा बारीक दिसत आहेत. अशा प्रकारे तुम्ही कोपऱ्यापर्यंत ब्लाऊज नक्की स्टिच करून घेऊ शकता. बऱ्याच महिला अशा असतात की नाही, आम्हाला फुल स्लीव्ज पण आवडत नाही आणि कोपऱ्यापर्यंत पण ब्लाऊज आवडत नाहीत. त्यांना शॉर्ट स्लीवचे ब्लाऊज घालायला खूप जास्त आवडतं आणि त्यामध्ये त्यांना कम्फर्टेबलसुद्धा वाटतं. आता शॉर्ट स्लीवचे ब्लाऊज जे की इथपर्यंत असतात, अशा प्रकारच्या ब्लाऊजच्या स्लीव जर ठेवायला आवडत असतील तर नक्की ठेवा, पण नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही शॉर्ट स्लीव्ज ठेवता तेव्हा त्या ज्या स्लीव्ज आहेत तर त्या खूप जास्त टाईट ठेवू नका. कारण का जेव्हा तुम्ही शॉर्ट स्लीव्ज ज्या असतात त्या एकदम टाईट जर शिवून घेतल्या आणि या ठिकाणी आपले जे दंडाचे एक्स्ट्रा फॅट आहे ते दबलं जातं आणि यामध्ये आपले जे दंड असतात ते अजून विजिबल होतात आणि अजून जाड दिसतात. त्यामुळे शॉर्ट स्लीव्ज जर तुम्हाला ठेवायच्या असतील तर त्या स्लीव्ज कमी ठेवा पण थोड्याशा लूज ठेवा. यामुळे तुमचे जे दंड आहेत तर ते जास्त मोठे दिसणार नाहीत. शॉर्ट स्लीवच्या बाबतीत ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. सध्या फुल पफ असेल किंवा सेमी पफ असेल, फ्रिलच्या पफ असतील, अशा प्रकारच्या बऱ्याच ब्लाऊजच्या डिझाईन्स मार्केटमध्ये आहेत आणि बऱ्याच जणी तशा प्रकारच्या स्लीव्ज स्टिच करून घेतात.
पण जर तुमची अपर बॉडी हेवी असेल, जर तुमचे दंड थोडेसे मोठे असतील तर शक्यतो अशा प्रकारच्या पफ स्लीव्ह ज्या असतात तर त्या तुम्ही अवॉइड करा. कारण काय होतं, जेव्हा आपण पफ स्लीवचे ब्लाऊज स्टिच करून घेतो त्यामध्ये आपले दंड हे अजून मोठे दिसतात. त्यामुळे सिंपल असा तुम्ही थोडासा पफ करू शकता, जसं की मी आता या ब्लाऊजचा केलेला आहे, असा पफ तुम्ही ठेवू शकता. पण खूप जास्त पफ असणारे ब्लाऊज अजिबात स्टिच करून घेऊ नका, त्यामध्ये तुमचे दंड हे अजून मोठे दिसतात. नंबर 2, गळ्याचे पॅटर्न. आता जर तुमची अपर बॉडी हेवी असेल आणि तुम्हाला साडी नेसल्यानंतर बारीक दिसायचं असेल तर नेहमी लक्षात ठेवा, जे सिलेक्टेड गळ्यांचे पॅटर्न आहेत ते निवडा. जसं की व्ही नेक असेल. आता व्ही नेकच्या ब्लाऊजमध्ये काय होतं, व्ही नेकच्या ब्लाऊजमुळे तुमची जी मान आहे त्याची उंची जास्त दिसते आणि तुमचा जो एरिया आहे तो थोडासा विजिबल होतो आणि त्यामध्ये अपसुकच तुम्ही थोड्याशा उंच असल्यासारखं आणि तुमचा बांधा थोडासा बारीक असल्यासारखं दिसतं. त्यामुळे जर तुमची अपर बॉडी हेवी असेल, तुमचा खांद्याचा भाग थोडासा हेवी असेल, अशा वेळी ब्लाऊजमध्ये तुम्ही व्ही नेक नक्की ट्राय करा. त्याचबरोबर ब्लाऊजच्या नेकमध्ये राऊंड नेक असेल, स्क्वेअर नेक असेल, अशा प्रकारे सिंपल सोबर ज्या ब्लाऊज डिझाईन्स आहेत त्या ट्राय करा. त्या ट्राय करताना थोडासा पसरून असा गळा घ्या. जसं की तुम्ही गोल गळा शिवणार असाल तर थोडासा पसरून घ्या किंवा चौकोनी गळा शिवणार असाल तर थोडासा चौकोनी पसरून गळा घ्या. आता मी तुम्हाला माझाच एक्झाम्पल सांगते. जर मी अशा प्रकारे थोडासा गळ्याच्या भोवती वरती जर गळा घेतला तर माझा हा जो भाग आहे तो थोडासा मोठा दिसतो आणि मी थोडीशी जाड असल्यासारखी दिसते. पण तुम्ही आता माझा ब्लाऊज बघत आहात, मी ब्लाऊजचा नेक पूर्णपणे असा पसरून घेतलेला आहे. यामुळे माझे खांदेसुद्धा बारीक दिसत आहेत आणि एकदम परफेक्ट असा माझा लुक दिसतोय. अशा प्रकारे तुमच्या बॉडी टाईपप्रमाणे कशा प्रकारचे गळे तुम्हाला छान दिसत आहेत हे तुम्ही नक्की आयडेंटिफाय करा आणि तशाच प्रकारचे ब्लाऊज तुम्ही स्टिच करून घ्या. लक्षात ठेवा, ब्लाऊजचे जेव्हा तुम्ही गळे शिवता तेव्हा खूप जास्त गळ्यांमध्ये डिझाईन्स अजिबात करू नका, ते अजिबात सिंपल सोबर आणि डिसेंट वाटत नाही. जर तुम्हाला डिसेंट दिसायचं असेल, छान सिंपल सोबर आणि तितकंच अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर ब्लाऊजचे जे गळे असतात तर ते जेवढे सिंपल ठेवता येतील तेवढे सिंपल ठेवा. त्यामध्ये तुमचा लुक हा सुंदर दिसण्यासाठी खूप मदत होते. त्याचबरोबर ब्लाऊजचे गळे शिवताना बोटनेक असेल किंवा कॉलर नेक असेल, ज्या ब्लाऊज डिझाईन्स या गळ्याला चिकटून असतात अशा प्रकारचे ब्लाऊज शक्यतो अवॉइड करा, कारण यामुळे तुमच्या मानेची उंची कमी दिसते आणि तुमचा खांद्याचा जो भाग आहे तो ब्रॉड दिसतो, मोठा दिसतो. त्यामुळे अशा प्रकारचे बंद गळ्याच्या ब्लाऊज डिझाईन्स घालणे अवॉइड करा. नंबर 3, blouse designs. आता सध्या मार्केटमध्ये कुंदन वर्क असेल, आरी वर्क असेल किंवा लेसवाले ब्लाउजेस असतील, हे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि खूप सर्रास मुली आणि महिला अशा प्रकारचे ब्लाऊज घालतात, हे खूप छान पण दिसतात. पण जेव्हा तुमची अप्पर बॉडी हेवी असते, तुमचा खांद्याचा भाग थोडासा जाड असतो, दंड जाड असतात, अशा वेळी अशा प्रकारचं वर्क केलेलं, मग आरी वर्क असेल, कुंदन वर्क असेल, अशा प्रकारचे वर्क केलेले ब्लाऊज अवॉइड करा. कारण काय होतं, जेव्हा आपण वर्क केलेले ब्लाऊज साडीवरती घालतो तेव्हा आपली जी अप्पर बॉडी आहे जी की आपल्याला कमी दाखवायची असते ती अजून भरल्यासारखी दिसते. त्यामुळे अशा प्रकारचे वर्क असलेले ब्लाऊज शक्यतो अवॉइड करा. सध्या प्लेन साडीचे सुद्धा खूप जास्त ट्रेंड आहे आणि अशा प्रकारच्या साड्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहेत.
या साडीवरती शक्यतो प्रिंटेड ब्लाऊज दिले जातात आणि हे कॉम्बिनेशन खरंच खूप सुंदर दिसतं. पण जेव्हा तुमची अपर बॉडी हेवी असते तेव्हा प्लेन साडीवरती तुम्ही प्रिंटेड ब्लाऊज नक्कीच घाला, पण ज्या ब्लाऊजवरती एकदम छोट्या छोट्या प्रिंट आहेत अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्ही निवडा. खूप जास्त मोठ्या मोठ्या प्रिंटवाले ब्लाऊज अजिबात निवडू नका, त्यामध्ये तुमची बॉडी अजून भरल्या भरल्यासारखी दिसेल. एकदम छोटी प्रिंट जसं की पोल्का डॉट्स असतील किंवा फ्लोरल प्रिंट असेल, छोटे छोटे फ्लॉवर्स असतील, अशा प्रकारच्या प्रिंटवाले छोट्या प्रिंटवाले ब्लाऊज तुम्ही निवडा. यामध्ये तुमच्या अपर बॉडी अजिबात हेवी दिसणार नाही आणि तुमचा साडीमधला लुक हा परफेक्ट दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. नंबर 4, ब्लाऊजचं फॅब्रिक. आता जेव्हा तुमची अपर बॉडी हेवी असते, तुम्ही थोड्याशा हेवी वेटच्या असता, अशा वेळी ब्लाऊजचे फॅब्रिक निवडताना सिल्क असेल, हार्ड कॉटन असेल किंवा ऑर्गॅन्झा असेल, अशा प्रकारच्या स्टिफ फॅब्रिकचे जे ब्लाउजेस असतात ते अजिबात निवडू नका. तसे फॅब्रिक अजिबात निवडू नका, कारण अशा फॅब्रिकचे जेव्हा आपण ब्लाऊज शिवून घेतो त्यामध्ये आपण अजूनच जाड दिसतो. ब्लाऊजचे फॅब्रिक निवडताना एकदम सॉफ्ट असेल, जॉर्जेट असेल, शिफॉन असेल, सॅटिन असेल किंवा सॉफ्ट कॉटन असेल, हे तुमची अपर बॉडी ही एकदम बारीक दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुमचे दंड मोठे असतात अशा वेळी टेलरला सांगून ठेवायचं की जे आपली स्लीव्हचा भाग आहे त्या ठिकाणी अस्तर अजिबात लावायचं नाही. जेव्हा आपण स्लीव्हजला अस्तर लावतो तेव्हा आपले दंड हे अजून मोठे दिसतात, त्यामुळे स्लीव्हच्या ठिकाणी अस्तर अजिबात लावायचं नाही. नंबर 5, ब्लाऊजची उंची. आता ही जी चूक आहे ती बऱ्याच जणी करतात की ब्लाऊजची उंची खूप जास्त कमी ठेवतात. काय होतं, जेव्हा तुमची अपर बॉडी हेवी असते, तुम्ही थोड्याशा हेवी वेटचे असता, तेव्हा तुमचा पोटाचा जो भाग आहे तो सुद्धा थोडासा हेवी असतो. अशा वेळी जर तुम्ही शॉर्ट लेंथचे ब्लाऊज शिवले, शॉर्ट उंचीचे ब्लाऊज शिवले, त्यामध्ये काय होतं, तुमचा पोटाचा भाग हा विजिबल होतो. जेव्हा तुम्ही कमी उंचीचे ब्लाऊज शिवता तेव्हा तुमचे ब्लाऊज मागून उचलले जातात, ते अजिबात चांगलं नाही दिसत. त्यामुळे ब्लाऊजची उंची एकदम परफेक्ट ठेवा. परफेक्ट जर तुम्ही ब्लाऊजची उंची ठेवली तर तुमचा ब्लाऊजमधला लुक हा सुंदर दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.